ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासार अध्याय 9. अयोध्येहून मच्छिंद्रनाथ निघाल्यानंतर मथुरा, अवंती, काशी, काश्मीर, मथुरा, प्रयाग, गया आदी करून तीर्थ करीत करीत ते बांगल्यात गेले. तेथे चंद्रगीर गावात उतरल्यावर भिक्षेस निघाले असता एका ब्राह्मणाचे घर त्यांना दिसले. ते पाहताच त्या भस्मांची आठवण झाली आणि ते मनात विचार करू लागले की मागे मी भस्म मंत्रून दिले होते ते हेच घर आहे. याच्यात यजमानीनबाईचे नाव सरस्वती. तिला मी 12 वर्षांनी परत येईन म्हणून सांगितले होते. तिचा मुलगा कसा आहे ते पहावा असा विचार करून ते त्या घराजवळ गेले व बाहेरून त्यांनी तिचे नाव घेऊन तिला हाक मारली. हाक ऐकून ती बाहेर आली व गोसावी पाहून भिक्षा आणून घालू लागली. तेव्हा खून पटवण्यासाठी त्यांनी तिला तिचे व तिच्या नवऱ्याचे नाव विचारले. त्यावर तिने आपले नाव सरस्वती, नवऱ्याचे नाव दयाळ व जात गोड ब्राह्मण वगैरे सर्व सांगितले. तेव्हा त्यास खून पटली आणि त्यांनी विचारलं, मुलगा कोठे आहे म्हणून त्यांनी तिला विचारले असता मला अजूनपर्यंत पुत्र झालाच नाही असे तिने उत्तर दिले. हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले, तू खोटे का बोलतेस? तुला पुत्र होण्यासाठी मी विभूती मंत्रून दिली होती, ती काय झाली असे विचारताच ती घाबरली व आपण ती उकरड्यावर टाकली, हे वाईट केले म्हणून तिला पूर्व पश्चाताप झाला. आता हा कानफाड्या माझी काय दशा करील कोण जाणे. आता मी काय करू, याने तर मला पक्के ओळखले असा विचार तिच्या मनात येऊ लागल्याने ती भांबावून गेली. तशातच मच्छिंद्रनाथ पुत्र दाखविण्यासाठी वारंवार तिला टोचित होते. नंतर ती त्यांच्या पायावर मस्तक ठेवून म्हणाली, योगीराज, माझा विश्वास नव्हता म्हणून तुम्ही दिलेला प्रसाद मी उकिरड्यावर टाकून दिला. या माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. त्यावेळी स्त्रियांचे कर्तृत्व सर्व प्रकारे अनर्थास कारण होते अशा अर्थाचे बहुत विचार मच्छिंद्रनाथांच्या मनात आले. या बाईच्या नादी लागल्यामुळे त्यावेळी आपला मूर्खपणा झाला असे त्यांना वाटले. पुत्रप्राप्तीस्तव सूर्याच्या वीर्याने अभिमंत्रण करून दिलेल्या भस्माची धूळदाणी झाल्याने त्यांना रुखरुख लागली. ते भस्म फुकट न जाता त्याला देह झालाच पाहिजे असे त्यांना वाटू लागले व ते भस्म कोठे टाकले त्याचा ते तपास करावा काय अवस्था झाली आहे हे कळेल. असा विचार मनात आणून ते म्हणाले की माते, जसे व्हायचे तसे घडून गेले. तुझवर जरी मी आता रागवलो तरी माझ्या पदरात काय पडायचे आहे? होणारी गोष्ट होऊन गेली. आता इतके कर की जेथे ते भस्म टाकले होतेस ती जागा तरी मला दाखव. मच्छिंद्रनाथाने असे म्हटल्यावर तिची भीती उडाली. मग जेथे ते भस्म टाकले होतेस ती जागा मला दाखव. भीती उडाली आणि मग जेथे भस्म टाकले होते तो मोठा उंच गोवराचा ढीग मच्छिंद्रनाथास दाखवून येथेच भस्म टाकले असे ती म्हणाली. ती जागा पाहिल्यावर त्यांनी मुलास उद्देशून हाक मारली की हे प्रतापवंता हरिनारायणा सूर्यसुता, तू जर गोवरात असलास तर बाहेर निघ. तुझा जन्म येथे झाला व आज 12 वर्ष यात राहिलास म्हणून तुझे नाव गोरक्ष असे ठेवले आहे. हे गोरक्षनाथा, तू आता उशीर न लावता बाहेर ये. इतके शब्द ऐकताच उकिरड्यातून शब्द आले की गुरुराया, मी गोरक्षनाथ आत आहे, पण गोवराची रास मोठी असल्यामुळे बाहेर निघता येत नाही. गोवर एका बाजूस करून मला बाहेर काढावे. नंतरच खाच उकरून गोरक्षनाथास बाहेर काढले. तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला. तेव्हा सरस्वतीस फार पश्चाताप झाला. असा पुत्र आपल्या हातून गेला म्हणून तिला तळमळ लागली, ती रडू लागली. तेव्हा मच्छिंद्रनाथाने तिला सांगितले की आता रडतेस कशाला? तो मुलगा तुझ्या नशिबीच नव्हता, मग तो तुला कोठून प्राप्त होणार? आता तू येथून जा, कारण माझा कोप प्रत्यक्ष अग्निप्रमाणे आहे. तो ब्राह्मादिकांना देखील सहन होण्यास कठीण आहे. आता व्यर्थ खेद न करता तू इथून जा, नाहीतर शाप मात्र घेशील. हे ऐकून ती घाबरली व मुकुट्याने मागल्या पायी ती घरी गेली. पुढे गोरक्षनाथ गुरुच्या पाया पडला. त्यास मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न होऊन उपदेश केला व आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि त्यास नाथ दीक्षा दिली. नंतर तो त्यास घेऊन तीर्थयात्रेस निघाला. मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथास घेऊन तीर्थ करत हिंडत असता जगन्नाथास जाण्याच्या वाटेवर एक कनकगिरी म्हणून गाव लागले. तेथे येताच तो क्षुधेने व्याकुळ झाल्यामुळे त्याने गोरक्षनाथास भिक्षेस पाठवले. तो घरोघर भिक्षा मागत असता एका ब्राह्मणाच्या घरी गेला. त्या दिवशी त्या ब्राह्मणाकडे पितृतिथी होती म्हणून चांगली चांगली पक्वाने केलेली होती. तेथे जाऊन गोरक्षनाथाने अलग शब्द केला. तो ऐकून घरधनीण बाहेर आली. तिने त्याच्या गंभीर भव्य व तेजस्वी चेहऱ्याकडे पाहताच हा कोणीतरी योगी असावा असा विचार तिच्या मनात आला. त्यावेळेस तिने त्यास सर्व पदार्थ वाढलेले घवघवीत पान दिले. अनेक पदार्थ पाहून गोरक्षास समाधान वाटले व तिला आशीर्वाद देऊन तो निघून गेला. पोटापुरती बेगमी झाली असे पाहून तो जास्त न फिरता माघारी गेला व ती भिक्षा त्याने गुरुपुढे ठेवली. पक्व पक्वानांनी पंचपक्वानांनी भरलेले पात्र पाहून गुरुस आनंद झाला. मग ते जेवायला बसले. ते अन्न स्वादिष्ट लागल्यामुळे मच्छिंद्रनाथ प्रीतीने जेवला. त्या योग्याने त्याचे पोट भरले तरी त्याचा त्या पात्रातील वड्यावर हेतू राहून गेला. तेव्हा त्याने गोरक्षनाथाकडे पाहिले. त्याने काय इच्छा आहे ते कळवावी अशी विनंती केली. त्यावर तो म्हणाला, वड्यावर माझे मन गेले आहे. तो जर आणखी एक असता तर चांगले झाले असते. गुरुने आपली वासना वड्यावर आहे असे सांगताच मी आता जाऊन वडे घेऊन येतो असे बोलून गोरक्षनाथ पुन्हा त्याच घरी गेले व गुरुकरता त्या बाईपाशी आणखी वडे मागू लागले. तेव्हा ती म्हणाली, गुरुचे नाव कशाला घेतोस? तुला पाहिजेस असे का म्हणेनास? हे ऐकून त्याने तिला सांगितले की खरोखर मला नको, मी गुरुजीची इच्छा पूर्ण करण्यासाठीच वडे मागून नेत आहे. तेव्हा ती म्हणाली, अरे तुला बैरागी समजून मी भक्तिपूर्वक पुष्कळ पदार्थ घालून चांगले घवघवीत पान वाढून दिले होते. तू फिरून आलास. असे उत्तम अन्न वारंवार फुकट मिळते काय? हे तिचे शब्द ऐकून गोरक्षनाथ म्हणाले, मी तुला जे मागशील ते देतो, पण गुरुची इच्छा पूर्ण करता मला वडे दे. हे ऐकून त्याची परीक्षा पाहण्याकरता तिने त्याचा एक डोळा मागितला. तेव्हा गोरक्षनाथाने लगेचच डोळ्यात बोट घालून आतले बुबुळ काढले व ते तिच्या हवाली केले. तेव्हा डोळ्यातून रक्ताची धार वाहू लागली. हे साहसकृत्य पाहून तिने तोंडात बोट घातले. तिची छाती दडदडून गेली. तिला त्याचा फारच कळवळा आला. ती 5-7 वडे घेऊन बाहेर आली व त्याच्या पुढे ठेवून हात जोडून म्हणाली, महाराज, मी सहज बोलले, माझ्या अन्यायाची मला क्षमा करा. दुसऱ्याकरता तुम्ही साधू अनेक प्रकारचे क्लेश आपल्या जीवास करून घेतात वगैरे. त्यास म्हटल्यावर गोरक्ष म्हणाले, तू का खंती होतेस? वड्याचा मोबदला मी तुला डोळा दिला. तेव्हा ती म्हणाली, मजवर कृपा करून बुबुळासह अन्न घेऊन जा व माझे अन्याय पोटात घाला. मग गोरक्षनाथ तिचे समाधान करून बुबुळ व वडे घेऊन निघाले व परत गुरुकडे आले. त्याने डोळ्याचे व्यंग दिसताच दिसण्यात येऊ नये म्हणून पट्टा बांधला होता. पट्टा बांधण्याचे कारण गुरुने विचारले, परंतु ते ऐकून त्याला दुःख होऊन तो वडे खाणार नाही व त्यांची इच्छा तशीच राहून जाईल म्हणून त्याने पट्टा सहज बांधला म्हणून सांगितले. पण गुरुने डोळा दाखवण्यासाठी हट्ट केला. तेव्हा गोरक्षाने झालेला सर्व प्रकार मच्छिंद्रनाथांना सांगितला व अन्यायाची क्षमा करण्याकरता विनंती केली. मग बुबुळ मागून घेऊन मच्छिंद्रनाथांनी मंत्र म्हटला व नाथांच्या डोळ्यात तो बसवून डोळा पूर्ववत केला व मांडीवर बसवून त्यांच्या तोंडावरून हात फिरवला. नंतर उभयतांनी भोजन केले. येथे महिनाभर राहून मच्छिंद्रनाथाने त्यास सर्व साबरी विद्या शिकवली आणि अस्त्रविद्येतही निपुण केले. या अध्यायाचे पठण केले असता, ऐकले असता 14 विद्या 64 कला प्राप्त होतात आणि विद्या फळते. मित्रांनो, श्री नवनाथ कथासारचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.